शिवरायांची पुण्यतिथी. महाराज, शिवरायांचा जन्मदिवस प्रत्येक जण साजरा करतो, कधीतरी पुण्यतिथी करत जा. आणि आज तो ते वाटा माझा भाग्याला आलं, हे माझं मोठं परमभाग्य वाटतंय मला. मला मागे वाटलं होतं शिवजयंतीला एखादं कीर्तन भेटेल म्हटलं, पण माझ्या प्रारब्धात ते न होतं, कारण प्रारब्धाच्या पुढे माणूस जाऊ शकत नाही. पण बघा, भाग्य एवढं मोठं थोर की पुण्यतिथीला मला कीर्तनाची सेवा लाभली. असो, शिवरायांचं जर सांगितलं महाराज, तर जगाच्या पाठीवर शिवरायांसारखं हुशार व्यक्तिमत्व कोणी नव्हतं. जेवढे राजे हुशार तेवढे राजे चतुर होते महाराज. माणसाला बघ बघितल्याबरोबर माणसाची पारख करणारा राजा म्हणजे शिवछत्रपती शिवाजी महाराज. तुम्हाला एक सांगू का, आज आपण आनंदात राहतोय, आपल्या डोक्यावर पदर आहे, पुरुषांच्या डोक्यावर टोपी आहे, गंध आहे, टिकली आहे, जे काही आपला श्रृंगार आहे, जो काही हिंदू परंपराला लागून आपला स्त्री आणि पुरुषाचा जो श्रृंगार आहे ना, तो श्रृंगार वाचवण्याचं काम कोणी केलंय? शिवाजी महाराजांनी. आणि तुम्हाला सांगू, महाराष्ट्रातल्या प्रत्येक व्यक्तीला शिवाजी महाराज माहिती आहे. महाराज, आपल्या घरामध्ये आपल्या आजोबांचा फोटो सापडणार नाही, पण शिवाजी महाराजांचा फोटो सापडेल. तुम्हाला खरं सांगू का, आपले आजोबा कोणत्या दिवशी वारले ना आपले पंजोबा कोणत्या दिवशी वारले काहीच पत्ता नाही. त्यासनी पुण्यतिथी कवा असते आपले माहित नाही. पण ऐका, आज पाचशे वर्ष झाले महाराज, पाचशे वर्षापासून जन्म दिवसही साजरा होतोय आणि पुण्यतिथी साजरा होते. का होतीये महाराज? इतिहास त्याचंच नाव कोरतं ज्याने काहीतरी जीवनात हाल सोसले असतात, ज्याने जीवनात काहीतरी केलं असतं, इतिहास त्याचंच नाव कोरतं. आज संत आपले, तुमचे कोणी आजोबा पंजोबा होते का हो संत? पण आज प्रत्येकाच्या घरात कुठल्या ना कुठल्या संताचा फोटो आहे. प्रत्येक व्यक्तीला कुठल्या ना कुठल्या संताचं नाव माहिती आहे. का? कारण त्यांनी आपलं संपूर्ण आयुष्य आपल्यासाठी अर्पण केलंय. त्याच पद्धतीने शिवाजी राजांनी वयाच्या सोळाव्या वर्षापासून तर वयाच्या बावन्न्या वर्षापर्यंत या स्वराज्यासाठी शरीर अर्पण केलंय. त्यांनी स्वतःच्या सुखासाठी शरीर अर्पण केलेलं नाही महाराज. शिवरायांबद्दल मी तुम्हाला दोन दोन चार गोष्टी सांगते, ऐका. शिवरायांचा जन्म एकोणावीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी झालाय. कोणाला माहिती असेल नसेल, माझं सांगण्याचं कर्तव्य आहे. बरं, शिवरायांनी वयाच्या सोळाव्या वर्षी रायरेश्वर मंदिरामध्ये स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा केली होती. आपले मुलं सोळाव्या वर्षी काय करता, कोणते गुण खेळवता हे आपल्यालाही चांगलं ठाऊक आहे. पण ऐका, असे दोन पुरुष झाले महाराज ज्यांनी सोळाव्या वर्षी क्रांती केली. एक शिवाजी राजे आणि एक ज्ञानोबाराय.
शिवाजी राजांनी स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा केली आणि ज्ञानोबा रायांनी जगताची जी महान अशी भगवत गीता आहे त्या भगवत गीतेचं मराठीमध्ये रूपांतर करून ज्ञानेश्वरीची प्राप्ती केली. असे दोन महापुरुष सोळाव्या वर्षी त्यांनी क्रांती केली. अनेक पुरुष आहेत महाराज. जसं भगतसिंगाने तेवीसव्या वर्षी जीवाचं बलिदान करून क्रांती घडवली, बरोबर ना? संभाजीराजांनी वयाच्या बत्तीसव्या वर्षी व बत्तीस वर्षापर्यंत क्रांती घडवली. असे अनेक महान संत, असे अनेक महान पुरुष होऊन गेले ज्यांनी कमी वयामध्ये जास्त क्रांती घडवून आणले. आपण शंभर वरीस नावी जातस, गावमातला लोके म्हणतस कवई जाईल, गावनात जाऊ द्या स्वतःनी बाई म्हणस देव बाप्पा उचल धरतीवरला वज. आणि आपली परिस्थिती आहे ती त्यांची नव्हती महाराज. ऐका, तीन एप्रिल सोळाशे ऐंशी रोजी या महाराष्ट्राचा मायबाप आपल्याला सोडून गेला. काय दुःख असेल होते त्यावेळेला, काय दुःख असेल. अरे आजही कदाचित तो रायगड रडत असेल. ज्या रायगडावर माझा राजा निवांत झोपलाय ना, ते रायगड आज सुद्धा रडत असेल. अरे तीनशे साठ किल्ले महाराजांनी जिंकलेत महाराज. किती वर्षात? बावन्न वयात. किती वर्षात? वयाच्या बावन्नव्या वर्षात महाराजांनी तीनशे साठ किल्ले जिंकले. एवढी क्रांती आजपर्यंत कोणीही केली नाही महाराज. आज सुद्धा जेवढे किल्ले राजांनी जिंकले असतील ना, ते किल्ले विचारत असतील आपल्याला. आपण त्या किल्ल्यांना विचारा, काय विचारू? शोधू कुठं
क्या बात.
धावू कसारा, मी स्वतःला पाहू कसारा, या मावळ्यातून मावळून तू कधीच गेला माझ्या राजा, माझ्या शिवबाला, माझ्या राजा, माझ्या शिवबाला, शोधू कुठून धावू कसारा, मीच स्वतःला पाहू कसा. महाराज, जर ज्या गडावर जन्म झाला तो शिवनेरी आणि ज्या गडावर माझे राजे आपल्याला सोडून गेले तो रायगड. ऐका, शिवनेरीचा शिव आणि रायगडाचा राय म्हणूनच शिवराय बर का. बघा, शिवराय किती हुशार होते याचं मी एक छोटंसं उदाहरण देणार आहे. फक्त पाच मिनिटं, जर तुम्हाला कंटाळा येत नसेल तर घेऊ ना पाच मिनिटं तुमचे, फक्त पाच मिनिटं. अकरा वाजले, अकरा वाजून पाच किंवा दहा मिनिटं फक्त. ऐका, एकदा काय झालं ऐका, शिवराय किती शूर, चातुर आणि बुद्धिमान होते त्याचं एक दृष् एक छोटंसं उदाहरण त्यांच्या आयुष्यात.